इथं उपस्थित आहे आणि सगळ्यांना आदरणीय आमदार, लाडके आमदार श्री राजू भाऊ खरे यांचीच प्रतीक्षा लागलेली आहे आणि ते येणारच आहेत. त्याचबरोबर स्टेजच्या उजव्या बाजूला श्री नाना देवीदास गावडे यांनी यायचं आहे. त्याचबरोबर श्री शिवाजी उत्तम काकडे यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला यायचं आहे. श्री कैलास टेकाळे, त्याचबरोबर श्री शरद यादव गावडे, त्याचबरोबर श्री बाळासाहेब गावडे, संतोष नंदू गावडे, त्याचबरोबर सूरज सगर, उमेश माने, सुधीर लांडगे, श्री संभाजी माळी, त्याचबरोबर बापू गुंड, त्याचबरोबर बापू आंबुरे, श्री राजू टेकाळे, श्री दादा लांडगे, श्री दादा उराडे असे सर्वच बांधव आपल्या उजव्या बाजूला येऊन थांबायचे. त्यांच्या हस्ते सगळ्यांचे सत्कार होणार आहेत आणि सगळेजण सत्काराची प्रतीक्षा करते. आपल्या कार्यक्रमाला हळूहळू सुरुवात होते. मानाचे फेटे बांधून कार्यक्रमाची सुरुवात आपण करतो आहोत. अतिशय सुंदर हा कार्यक्रम होणार आहे आणि आज श्री रामनवमी अतिशय उत्तम असा दिवस आहे. रामाचा आशीर्वाद आपल्या नगरीला आपल्याला लाभलेला आहे आणि या दिवशी आवर्जून हा कार्यक्रम आपल्याला मिळालेला आहे. ही चांगली गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट आहे. हा, त्याचबरोबर श्री राम देवकते यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला येऊन थांबायचं आहे, त्यांचंही स्वागत आहे. उपस्थित सर्व तालुक्यातील मान्यवरांचं खूप खूप स्वागत आहे. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या सावळेश्वरला भेट दिली आणि आणखी मान्यवर येत आहेत. कार्यक्रम खूप सुंदर होणार आहे.
त्याला सांगून आलंय आता.
आपल्या सावलीपासून आपण शिकावं, कधी लहान तर कधी मोठं व्हावं, कारण कधी लहान आणि कधी मोठं झालं तर मोठेपणा आपोआपच मिळतो. जसं की आपले दोन पाऊल असतात, ते त्यातलं एक पाऊल नेहमी पुढं असतं, एक मागं असतं आणि त्यांना कोणताही गर्व नसतो, कारण त्यांना माहिती क्षणात आपण बदलू शकतो. अशा पद्धतीनं कधी आयुष्यात मोठेपणा मिळतो, कधी कमीपणा पण घ्यावा लागतो आणि तो जो घेतो तो आपोआपच मोठा असतो.
हो, इकडे राहू दे, तिकडे कशाला, समोर राहू दे. हा हा.
महेश हावळे यांना विनंती आहे त्यांनी स्टेजवर यायचं आहे. सरफराज सय्यद यांनाही विनंती आहे त्यांनी स्टेजवर यायचं आहे. बाळासाहेब गायकवाड यांनाही आवर्जून विनंती आहे त्यांनी स्टेजवर यायचं आहे. सर्व मान्यवरांनी स्टेजवर यायचं आहे.
ते आयोजक आहेत त्यांनी सगळ्याला सगळे आल्यानंतर सांगितलं.
मान्यवर जे समोर खुर्च्यांवर बसले त्यांना विनंती आहे त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. श्री विकी दादा देशमुख माननीय शिवसेना नेते यांचंही जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत आहे. विकी दादांना विनंती आहे त्यांनी स्टेजवर यायचं आहे. टाळ्यांचा आवाज येऊ द्या, उत्स्फूर्त प्रतिसाद झाला पाहिजे. अनेक मान्यवर आपल्याकडे येणार आहेत, आपले पाहुणे ते. ज्यांना ज्यांना जिथं जिथं जागा बसायला आहे त्यांनी सर्वांनी बसून घ्यावं प्लीज. आज हा क्षण बघायला मिळतोय, चित्र पालटलेलं दिसतंय, परिवर्तन आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये आदरणीय आमदार राजू भाऊ खरे यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट काम आहे त्यांचं. आमदारकीच्या अगोदरपासून त्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये काम सुरू केले, पंढरपूरमध्ये पण त्यांचं काम आहे आणि आपल्याला चांगली चांगली आणखी कामं आपल्या मोहोळचा विकास आमदारांकडून करून घ्यायचा आहे आणि वेगवेगळे निधी घेऊन विकासाची कामं घेऊन विकास कसा असतो हे आपल्याला सगळ्यांना दाखवायचं आहे. त्याच्यामुळं अतिशय सुंदर हा कार्यक्रम होणार आहे, सगळ्यांची मनोगत होणार आहे, सगळ्यांची मतं आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळं हळूहळू या कार्यक्रमाची सुरुवात होते. मान्यवर उपस्थित झालेले आहेत, हळूहळू अनेक मान्यवर इथे येत आहेत. आपल्या कार्यक्रमासाठी सदर जी टीम आपल्या गावातली सगळे पळणारे बंधू आमचे, त्यांचंही खूप खूप स्वागत, कौतुक. त्यांनी एवढ्या सुंदर कार्यक्रमासाठी पळापळ करतायत. सुंदर कार्यक्रमाचं नियोजन आपल्या सावळेश्वर नगरीमध्ये केलेलं आहे.
ज्या दिवसापासून आपल्या सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन आहे त्या दिवसापासून सगळेच आपल्याला मदत करतायत. त्या सगळ्याच सावळेश्वरच्या बंधू भगिनींचं खूप खूप धन्यवाद. अशा पद्धतीनं एक एक मान्यवरांचं आपण स्वागत करतोय. हळूहळू आमदार साहेब यायला लागलेले आहेत. त्यांच्या आधी एक कार्यक्रम होता त्यांचा गावामध्ये, त्या गावामधले कार्यक्रम करून ते येत आहेत. आपल्याकडे ते भरपूर वेळ देणार आहेत. सगळ्यांना त्यांचं मनोगत ऐकायला मिळेल. सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे कधी येते आमदार साहेब, तर सगळे यायला लागलेले आहेत. कार्यक्रम लवकरच सुरू होतोय आपला. उपस्थित सर्व महिलांचंही स्वागत. अगदी महिलाही धडाडीने सगळ्या कार्यक्रमामध्ये पुढाकार घेत आहेत. महिलांनाही समाजकारण, समाजातले बदल लक्षात येते, ही चांगली गोष्ट आहे. कशा पद्धतीनं गावाचा विकास झाला पाहिजे हे त्यांच्याही लक्षात येते, हे चांगली गोष्ट आहे. तर उपस्थित महिलांचं, ग्रामपंचायत सदस्यांचं, सर्वांचंच मनापासून स्वागत, स्वागत, स्वागत. शिवसेना नेते, शिवसेना तालुका अध्यक्ष सचिनजी सुरवसे यांना विनंती आहे त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत. सर्वच मान्यवर उपस्थित होत आहेत. श्री बंडू ढेरे, त्याचबरोबर श्री राहुल व्यवहारे मुंडेवाडी यांचंही सावळेश्वरच्या पावन नगरीमध्ये आवर्जून खूप खूप स्वागत, खूप खूप स्वागत. आपल्या कार्यक्रमाला हळूहळू आपण सुरुवात करतोय. आमदार साहेबांच्या आगमनाच्या आधी आपण काही मान्यवरांचं भाषण ऐकणार आहे, त्यांची मतं आपण घेणार आहेत. अशाच पद्धतीनं आपल्या गावातील शिवसेनेचे धडाडीचे नेते, स्पष्ट वक्ते श्री नारायण निळ यांना मी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते. सगळ्यांनी जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा.
कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे या थोर विभूतींना मानाचा जय महाराष्ट्र करून व सन्माननीय व्यासपीठ, गावातून जमलेले गावकरी बंधू मंडळी व घराघरातून ऐकणाऱ्या माता भगिनींना मानाचा जय महाराष्ट्र करून मी दोन शब्द बोलतो.
माईक जवळ घ्या जरा.
मोहोळ तालुक्याने अनगरचे अमर अकबर अँथनी ह्यांना तालुक्यातनं बाहेर काढलं आणि आपल्या गावात.
नेते यांचा सत्कार श्री नाना देवीदास गावडे यांनी करावा. त्यांना मी आमंत्रित करते स्टेजवरती. त्यांनी श्री बाळासाहेब गायकवाड यांचा सत्कार करावा. या लवकर, जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या नानासाठी. एक एक मान्यवरांचे सत्कार होत आहेत. आलेल्या तालुक्यातील आवर्जून उपस्थित असलेल्या लाडक्या पाहुणांचं लाडक्या मंडळींकडून स्वागत होतंय. त्याचबरोबर माननीय श्री विकीदादा देशमुख यां यांच्याही सत्काराला मी श्री शशिकांत गावडे यांना आमंत्रित करते. त्यांनी श्री विकीदादा देशमुख यांचा सत्कार करायचा आहे. सगळ्यांनी श्री सिद्धेश्वर यजगर यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजवर यायचं आहे. श्री बंडू पाटील यांना विनंती आहे. येतात आमदार साहेब येत आहेत, आपण तोपर्यंत कार्यक्रम उरकून घेऊयात. या लवकर, सर्वच मान्यवरांनी स्टेजवर यायचं आहे. तुमचा सत्कार चालू आहे. सगळ्यांनी मस्त संगीत द्यायचंय सत्काराला. मागं कुठे आहेत आपले संगीतकार? संगीत द्या, थोडंसं संगीत द्या सत्काराला. ठीक आहे. त्याचबरोबर श्री राहुल क्षीरसागर यांचा सत्कार श्री शिवाजी उत्तम काकडे यांनी करावा. त्यांना मी आमंत्रित करते. श्री राहुल क्षीरसागर यांचा सत्कार करण्यात येत आहे.
मॅडमला सांगतो लाईव्ह चालू आहे.
टाळ्यांच्या गजरात स्वागत होऊन जाऊ द्या. संगीत लावलं तर आपला कार्यक्रमाला व्यवस्थित दिसत नाहीये, येत नाहीये, तर जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. मान्यवर वेळात वेळ काढून आले. प्रत्येक गावचे ते प्रतिष्ठित पदाधिकारी आहेत की ज्यांनी गावचा गाडा हाकण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत, त्यांचाही संघर्ष आहे आणि त्यांनीही आमदारकीमध्ये खूप मोलाची साथ दिलेली आहे. जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. सगळ्या तालुक्यातल्या नेत्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. टाळ्यांचा आवाज घुमला पाहिजे. जोरात टाळ्या वाजवा. टाळ्यांनी व्यायाम होतो, चांगला असतात टाळ्या वाजवलेल्या. पुढं त्याचबरोबर श्री सुनील पाटील नजीक पिंपरी यांचा सत्कार श्री शरद यादव गावडे यांनी करावा. त्यांना मी आमंत्रित करते स्टेजवर. माननीय श्री विकीदादा देशमुख यांचा सत्कार झालेला आहे. ओके. त्याचबरोबर श्री शिवसेना तालुका प्रमुख सचिनजी सुरवसे यांचा सत्कार श्री कैलास टेकाळे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. जोरात टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. अतिशय धडाडीचे शिवसेनेचे नती-, नेते आहेत आणि त्यांनी जसं पद सांभाळे आज गेले दुसरी तिसरी टर्म ते सरपंच आहेत, नांदगावचे सरपंच आहेत सचिनजी सुरवसे. त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत होऊन जाऊ द्या. गावचा विकास कसा करायचा, सरपंच कसा पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण आहे श्री शिवसेना तालुका प्रमुख.